आज आपण बघणार आहोत घरच्या घरी दुधापासून पनीर कसे बनवायचे. तर आज काय झाले ना, नेमके दूध खराब झाले आणि पाऊण लिटर दूध होते, तर म्हटलं ते वाया न जाऊ देता त्याचे आपण पनीर बनवूयात. तर काय होतं ना, आपण नेहमी बाहेरचे पनीर घेतो, पण आपल्याला माहितीच नसते की ते नक्की दुधाचेच बनवलेले आहे की भेसळयुक्त आहे असं. मन म्हणून आपण हे असं भेसळयुक्त पनीर खाण्यापेक्षा जर घरच्या घरीच ओरिजिनल दुधाचे शुद्ध पनीर बनवले तर किती मस्त ना. मग जर तुम्हाला पनीर बनवायचे असेल आणि दूध फाटलेले नसेल तर त्यात तुम्ही दूध उकळल्यानंतर दोन चमचे लिंबाचा रस घालून ते दूध फा फाडून घेऊ शकतात आणि मग त्याचे पनीर बनवून घेऊ शकतात. तर नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी बागुल Madhuri's Kitchenमध्ये आपणा सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण फाटलेल्या दुधापासून पनीर कसे बनवायचे हे बघणार आहोत. तर मी येथे पाऊण लिटर गाईचे दूध घेतलेले आहे आणि ते गॅसवर उकळवून घेणार आहे. आपल्याला जोपर्यंत दुधातील पाणी वेगळे होत नाही तोपर्यंत हे दूध उकळवून घ्यायचे आहे. तर येथे मी या दुधात थोडेसे मीठ टाकून घेतलेले आहे. मीठ टाकल्यामुळे आपल्या पनीरला छानपैकी अशी चव येते आणि पनीर मऊ आणि लुसलुशीत असे बनते. तर येथे आपण दहा ते पंधरा मिनिटे हे दूध उकळवून घेतले घेत आहोत. तर इथे तुम्ही बघू शकतात दुधाचे पाणी हे वेगळे होताना दिसत आहे. आता आपण अजून पाच मिनिटे हे उकळवून घेणार आहोत आणि नंतर मी गॅस बंद केला आणि नंतर मी येथे एक चाळणी घेतलेली आहे आणि त्या चाळणीवर एक कपडा टाकून घेतलेला आहे आणि चाळणीच्या खाली आपण एक वाटी ठेवून घेतलेली आहे, कारण जे दुधाचे पाणी वेगळे होणार आहे तर त्याचा देखील आपण वापर करणार आहोत. तर आता हे दूध आपण या चाळणीमध्ये टाकून घेणार आहोत. बघा, आपल्या दुधाचे हे घट्ट असे गोळे, पनीरचे गोळे हे दिसत आहेत आणि ते वरती राहिलेले आहेत. आता या यातील आपण हे पूर्ण पाणी हे दाबून असे पूर्ण काढून घ्यायचे आहे. पाणी पूर्ण काढून घेतल्यानंतर ते पनीर आपल्याला सेट होण्यासाठी ठेवून घ्यायचे आहे. आता मी एक खाली ताट घेतलेले आहे आणि त्याच्यावर हे कापडात गुंडाळलेले पनीर घेतलेले आहे. तर ते आपण चौकोनी आकारात करून घ्यायचे आहे आणि वरून परत त्यावर पुन्हा सपाट ताट ठेवून त्यावर काहीतरी जड वस्तू आपल्याला ठेवून द्यायची आहे. तर हे पनीर आपण अर्ध्या ते एक तासासाठी तसेच ठेवणार आहोत, म्हणजेच त्यावर वजन पडल्यामुळे ते छानपैकी असे सेट होईल. तर पनीर बनवून झाल्यानंतर बरेच जण काय करतात, हे जे उरलेले पाणी असते ते फेकून देतात. तर या पाण्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम, प्रोटीन्स आणि मिनरल्सने भरपूर प्रमाणात भरलेले असते, त्यामुळे आपल्या मांसपेशींना य यामुळे ताकद येते. तर हे पाणी आपण मिल्कशेकमध्ये सुद्धा ॲड करू शकतो आणि तसेच आपले ब्लड प्रेशर नियंत्रित राहण्यास देखील मदत करते आणि आपले वजन देखील नियंत्रणात आणण्यास मदत करते.
तसेच या पाण्याचे फायदे बघितले तर आपण हे कणिक भिजतो पोळींचे तर त्यामध्ये सुद्धा यूज करू शकतो. तसेच आपण केसांना केस धुण्यासाठी किंवा कंडिशनर करण्यासाठी देखील हे पाणी आपण वापरू शकतो. तर येथे आपले अर्धा ते एक तास झालेला आहे. आता आपण आपले पनीर बघून बघून घेणार आहोत. बघा किती मस्त असे हे आपले पनीर दिसत आहे आणि किती छान असे पांढरे शुभ्र आणि मऊ लुसलुशीत असे हे घरगुती पनीर तयार झालेले आहे. तुम्ही बघू शकता सर्व बाजूने ही पनीर छानपैकी बनलेले आहे. आता आपण हे कट करून घेऊयात. आपल्या आवडीनुसार छोटे मोठे हे पीस करून घ्यायचे आहेत आणि बघा किती मस्त असे आपले पनीर हे दिसत आहे. अगदी विकत आणतो त्याप्रमाणेच आपले हे पनीर तयार झालेले आहे. तर तुम्हीसुद्धा पनीर विकत न आणता घरच्या घरी पनीर बनवून बघा. आणि आता आपण या पनीरची भाजी कशी बनवायची हे पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्यासाठी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब सबस्क्राईब नक्कीच करून ठेवा, म्हणजेच मी जेणेकरून जे काही नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर ते सगळ्यात आधी तुम्हाला दिसतील. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आणि पुन्हा भेटूयात आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.